नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनपासून ते पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज धावणाऱ्या एकूण सात रेल्वेंचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सत्याहत्तर सहाशे पंधरा परळी वैजनाथ ते आदिलाबाद डेमू ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनहून पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण दोन तास आणि पाच मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण अकरा रेल्वे स्टेशनवर ही ट्रेन थांबते आणि एकूण ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक डी एम यू टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सतरा सहाशे तेरा पनवेल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनहून पहाटे पाच वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण एक तास आणि अडोतीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण चार रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general three A, S L two A आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सत्तावन्न सहाशे पंचावन्न परळी वैजनाथ अकोला पॅसेंजर विशेष ट्रेन. ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण दोन तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण अकरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक पॅसेंजर टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला एस एल आर आणि जनरल ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा चारशे चौदा पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेस. ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण अकरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला एस एल आर, जनरल आणि एस एल या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सतरा सहाशे सत्तेचाळीस हैदराबाद दख्खन नामपल्ली ते पूर्णा जंक्शन एक्सप्रेस. ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण आठ रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला S L R, general, three A आणि एस एल ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत.
गाडी नंबर सोळा पाचशे त्र्याण्णव क्रांतीवीर संगोल्ली रायन्न बेंगलुरू हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस. ही रेल्वे परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि तीन मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण चार रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, S L, three A आणि टू ए ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सातव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सत्तावन्न सहाशे अठ्ठावन्न परळी वैजनाथ पूर्णा पॅसेंजर ट्रेन. ही रेल्वे परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनहून रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण दोन तास आणि पन्नास मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण अकरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक पॅसेंजर टाईपची ट्रेन आहे. या गाडीला एस एल आर आणि जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी आर एल आय आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी ए यू. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.